Hello mic check, hello hello hello. चला आले का सगळे? चहाला मला जायला भेटत नाही, मला पीडीएफ पीडीएफ जोडावं लागते. आता हे झाल्यावर जरा चहा पाणी करायचं बरं का. चला, आवाज येतोय माझा? ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का? ते भूल भुलैया मूवीमध्ये आहे बघा, बरं आहे का? ते अक्षय कुमार तोंड धुवायला जाते आणि ते पाण्यामध्ये उडी मारते, ते घाबरून जाते, बरं आहे का? आणि त्याला म्हणते अरे काय बाबा निवांत बसलेला असताना हात धोके पिछे पडाय. तसं करंटमध्ये काहीतरी घडतंय बघा, आपल्या डोक्याला ताप येते, बरं का? आता गेल्या वर्षी ते अंदमान निकोबारमध्ये असलेल्या बॅरन बेटावर तो शांत निवांत पडलेला ज्वालामुखी होता, तो गेल्या वर्षी फेब्रुवारी महिन्यामध्ये उड्या मारायला लागला, बरं का? मग आपल्याला ते सगळं त्याचं काढावं लागते. आता सगळं संसदेचं कामकाज चालू होतं, सगळं होतं, बजेट सेशन होतं, बजेटमध्ये काय तरतुदी केल्यात काय नाही ते दिलं सोडून, बरं का? अध्यक्षावर अविश्वासाचा ठराव आणला, ते कोणत्या त्या नरवणे जे होते त्यांचं काहीतरी पुस्तक त्याचं प्रकरण काढलं, बरं आहे का? कामाचं थोडं ते काय महागलं काय स्वस्त झालं, बेरोजगारी बेरोजगारी गेलं बोबलत. येते का मुद्दा लक्षात? सत्ताधारी पक्ष विरोधी पक्षाला आणि विरोधी पक्ष सत्ताधारी पक्षाला मदत करायला लागलेत गुप्त पद्धतीने, कुणाला सांगू नका माझं नाव. आता अविश्वासाचा ठराव आणला, बरं आहे का? आता त्या अविश्वासाचा ठराव आणल्याच्या नंतर सचिवालयाचं एक्स्ट्रा काम वाढलं, बरं आहे का? काय भानगड आहे काय नाही सगळ्या गोष्टी मी तुम्हाला आता सांगतो. ओके, आता ते आपल्याला व्यवस्थित वाचावं लागणार, लोकसभा अध्यक्ष आणि वगैरे वगैरे वगैरे. असू द्या, एक गोष्ट एक प्रकारे चांगलं पण आहे म्हणा. का चांगलं आहे? कारण असे महत्वाचे मुद्दे घडले तर आपल्याला त्याच्यावरती फोकस करता येते. पॉलिटी एवढं मोठं आहे त्याच्यावरल्या त्याच्यात, येते का लक्षात? मग शक्यता वाढतात प्रश्न पडण्याचे. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या या सुंदरशा सेशनला. ओके, काय भानगड आहे ते मी तुम्हाला सांगतो. ओके, हम्म ते विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पक्ष दोघे सारखेच झालेले आहेत असं माझं वैयक्तिक मत आहे. ओके, ते त्याला मदत करायला तर हे ह्यांना मदत करायला गुप्त पद्धतीने एक प्रकारे. ओके, कामाचं राहिलं बाजूला. ओके, बघा काय आहे तर विद्यार्थी मित्रांनो, घटनाक्रम मी तुम्हाला नेमका काय घडला ते सांगणार आहे. अध्यक्षांवर अविश्वासाचा ठराव कसा आलेला आहे, काय असतंय काय नाही वगैरे वगैरे, कोणते कलम अध्यक्षाशी संबंधित आहे, अध्यक्ष किती महत्वाचा असतो, अध्यक्षावर अविश्वासाचा ठराव काढण्यासाठी काय काय नेमकी प्रोसेस आहे, सगळ्या गोष्टी सांगतो. एक प्रश्न पण एमपीएससीचा घेऊया आणि वेळोवेळी तुम्हाला कसे प्रश्न विचारले जातात ते पण सांगतो. तत्पूर्वी थोडंसं मार्केटिंग करून घेतो. ओके, एमपीएससीचे विद्यार्थी मित्रांनो, शून्यातून स्वराज्य नावाची दोन वर्ष व्हॅलिडिटी असलेली बॅच आहे. या बॅचमध्ये काल मी इंग्लिशची बॅच टाकून दिली रेकॉर्डेड, म्हणजे तुमच्या मेन्सचे काम होऊन जाईल, बरं आहे का. कालांतरानं हळूहळू जेव्हा परीक्षा येईल त्यावेळी थोडंसं बहुत गणिताचं सुद्धा बघतो, म्हणजे एकंदरीत परिपूर्ण बॅच होऊन जाईल. प्री आणि मेन्स सगळं तुम्हाला मिळेल, तुम्हाला पोस्ट मिळेपर्यंत लाईव्ह करता येतील. फोर फोर नाईन नाईन रुपयाला ही बॅच आहे बघा. तुम्हाला जर त्या ठिकाणी ह्याच्यामध्ये ई एम आयच्या स्वरूपात हवा असेल तर पंधराशे रुपये पर मंथ असं तीन मंथ भरा, दोन वर्षे व्हॅलिडिटी. चला तर मग काय नेमकं आहे लोकसभा अध्यक्षांवर सद्यस्थिती काय आहे ते आपण बघूया. सध्या लोकसभा अध्यक्ष जे आहेत ते Om Birla आहेत बघा. ओके, Om Birla. तर हे विद्यार्थी मित्रांनो कोटा मतदारसंघ जो आहे राजस्थानमधला तिथून निवडून आलेले आहेत बघा. यांच्यावर आरोप असा केला विरोधी पक्षाने की ते पक्षपातीपणानं काम करतात, बरोबर आहे का, आणि वगैरे वगैरे. कोणत्या कारणानं लोकसभा अध्यक्षावर अविश्वासाचा ठराव मांडता येते असं घटनेमध्ये सुस्पष्ट स्थितीमध्ये काहीही सांगितलेलं नाही, पण अत्यंत महत्वपूर्ण काही घटना घडामोडी आहेत जेचा उहापोह त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे, बरोबर आहे का. तर विरोधकांचा आरोप आहे की अध्यक्ष विरोधी पक्षाच्या खासदारांना विशेषतः राहुल गांधींना बोलू देत नाहीत सभागृहामध्ये वगैरे वगैरे असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणून लोकसभा सचिवालयाला विद्यार्थी मित्रांनो नोटीसीची छाननी करण्यासाठी एक नोटीस द्यावी लागते लोकसभा अध्यक्षांना, आणि लोकसभा अध्यक्षांना नंतर नोटीस द्यायची, आम्ही अविश्वासाचा ठराव मांडणार आहोत ते त्या ठिकाणी सचिवालयाला सांगावं लागते, लोकसभा सचिवालयाला. ओके, मग त्याची एक प्रोसेस होते विद्यार्थी मित्रांनो, एक थ्रेशोल्ड छाननी होते. ओके, थ्रेशोल्ड छाननी म्हणजे एक ढोबळमानाने छाननी होते त्या अर्जाची, अर्ज जो केलाय त्याची. अर्जामध्ये विद्यार्थी मित्रांनो आरोप स्पष्ट असावेत, ज्याला लोकसभा अध्यक्ष उत्तर देता येतील असं तथ्यपूर्ण आरोप असावेत असं नियम आहे. त्याच्यानंतर तो जो अर्ज केलेला आहे त्यांनी त्या अर्जाची छाननी होणार आहे. त्या अर्जामध्ये विद्यार्थी मित्रांनो भाषा ही टीकात्मक नसावी, बरं आहे का, भाषा ही योग्य पद्धतीची असावी असं एक त्याच्यामध्ये सांगितलं जाते, बरं आहे का. भाषा बदनामीकारक नसावी असा पण पॉईंट त्याच्यामध्ये आहे, बरं आहे का. मग कलम शहाण्णव नुसार लोकसभा अध्यक्षांनी विद्यार्थी मित्रांनो तो जो ठराव आहे, तो जी सूचना आलेली आहे ती उपाध्यक्षाकडे द्यायची असते आणि उपाध्यक्ष त्या अर्जाची छाननी करतात, असा एक ढोबळमानानं क्रम आहे. सचिवालयाकडून ते अध्यक्षाकडे जाते, अध्यक्ष ते उपाध्यक्षाकडे देतात. कारण अध्यक्षालाच काढून टाकण्याच्या अर्जाची छाननी अध्यक्षानंच करू नये, नाहीतर ते हास्यास्पद होईल, बरं आहे का. पण इथं हास्यास्पद करून टाकलं. कोणतीही गोष्ट आम्ही कसर सोडणार नाही हास्यास्पद करण्याची, बरं का, सगळ्या करू.
कारण आपल्या लोकसभेला उपाध्यक्षच नाही. उपाध्यक्ष नसतील तर कोणाकडे द्यावं असं घटनाकर्त्यांनी लिहिलं नाही. घटनाकर्त्यांना काय माहित पुढे असं घडल, बरं आहे का? त्यांना वाटलं की नियमावलीप्रमाणे व्यवस्थित करतील हे लोक, पण हे लोक लयच खतरनाक आहेत. येते का मुद्दा लक्षात? लोकसभेला उपाध्यक्षच नाही, मग उपाध्यक्ष अध्यक्षीय पॅनल एक असतं दहा जणांचं, अध्यक्षानं अध्यक्ष नसतील तर त्या दहा जणांपैकी एक जण जाऊन बसते, त्याला तालिका अध्यक्ष म्हणतात. त्याच्यापैकी एका जणाने छाननी करायची असते, पण नाही, छाननी अध्यक्षानंच केली, बरं आहे का? अध्यक्षाला काढून टाकायच्या अर्जाची छाननी अध्यक्षानंच करून टाकली. जाऊ द्या तिकडे म्हणले, जे होईल ते होईल, बरं आहे का? उजडेल तिथं सकाळ. ओके, तर अशा पद्धतीने हे सगळं प्रकरण आहे. आता आपण बघूयात की लोकसभा अध्यक्ष अत्यंत महत्वपूर्ण पद आहे बघा. का महत्वपूर्ण पद आहे? लोकसभा अध्यक्ष एवढा पॉवरफुल व्यक्ती आहे बघा, तुम्हाला सांगतो दोन तीन गोष्टीतून लक्षात येते लोकसभा अध्यक्ष एवढा पॉवरफुल व्यक्ती दुसरा कोणी नाही. सभागृहाच्या आत, लोकसभेच्या आत घटनेचा अर्थ लावण्याचा, अंतिम अर्थ लावण्याचा अधिकार लोकसभा अध्यक्षाला असते. लोकसभा अध्यक्ष पंतप्रधानांपेक्षा स्ट्रॉंग व्यक्ती आहे सभागृहाच्या आत. सभागृहाच्या आत लोकसभा अध्यक्षाला काहीही करता येत नाही, काहीही बोलता येत नाही, लोकसभा अध्यक्षावर टीका करता येत नाही, बरोबर आहे का? पर्याप्त टीका करता येते परंतु त्यांच्यावर टीका करता येत नाही, न्यायालयामध्ये सुद्धा त्यांच्याबद्दल काही बोलता येत नाही. येते का मुद्दा लक्षात? त्याच्यानंतर लोकसभा अध्यक्षांनी लावलेला घटनेचा अर्थ हा अंतिम असतो त्या लोकसभेपुरता. घटनेमध्ये विद्यार्थी सॉरी आपल्या संसदेमध्ये, संसद भवनामध्ये साधा खीळ जरी ठोकायचा असला तरी लोकसभा अध्यक्षाला विचारावं लागते. ओके, लोकसभा अध्यक्षाच्या परवानगीशिवाय नवीन लोकसभेचं, नवीन संसदेचं बांधकाम होत नाही. येते का मुद्दा लक्षात? त्याच्यानंतर लोकसभा अध्यक्ष ठरवल तो क्रम त्या ठिकाणी सगळा असतो कामकाजाचा. त्यामुळे अत्यंत महत्वपूर्ण पद आहे, अत्यंत त्या ठिकाणी जबाबदारीचं पद आहे, बरोबर आहे का? त्याबद्दल सगळी माहिती आता आपण बघूयात, टप्प्याटप्प्याने जाऊयात. सगळ्यात पहिल्यांदा बघूयात की लोकसभा अध्यक्षांशी संबंधित महत्वपूर्ण कोणती कलम आहेत. ही कलम थेट आहेत, काही कलम थोडेसे संबंधित आहे. एखादं विधेयक धनविधेयक आहे का नाही हे ठरविण्याचा अधिकार सुद्धा लोकसभा अध्यक्षालाच आहे, बरोबर आहे का? म्हणून लय पॉवरफुल व्यक्ती आहे हा, बरोबर आहे का? आणि ते पक्षपातीपणानं काम करू नये. आता कसं आहे, इंग्लंडच्या कनिष्ठ सभागृह जे आहे इंग्लंडमधलं, ओके, इंग्लंडच्या कनिष्ठ सभागृहाचा जो अध्यक्ष आहे तिथून आपण हे पद उचललेलं आहे, बरोबर आहे का? तिथून हे पद घेतलेलं आहे, पण फरक करून घेतला. आता इंग्लंडमध्ये कसं असतंय, कनिष्ठ सभागृहाचा जो अध्यक्ष असतो, इंग्लंडची लोकसभा म्हणून आपल्या तुम्हाला समजण्यासाठी, इंग्लंडच्या लोकसभेचा अध्यक्ष काय करतो, अध्यक्ष झाला की तो पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा देतो, म्हणजे तो कोणत्याही पक्षाचा राहिला नाही. आता मी माझा मी कसा झालोय, निष्पक्ष झालोय असं त्याचं म्हणणं आहे. परंतु आपल्या इथं मात्र तसं नाही. लोकसभेचा अध्यक्ष एखादा खासदाराला लोकसभेचा अध्यक्ष करता येते, खासदार असणं कंपल्सरी आहे लोकसभा अध्यक्ष, खासदारकी गेली की लोकसभा अध्यक्ष पद जातं. तर तो लोकसभा अध्यक्ष झाला की पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा देत नाही. इंग्लंडमध्ये मात्र राजीनामा देतात, आपल्या इथं देत नाहीत, बरं आहे का? त्या फरकासह आपण ते घेतलेलं आहे. तर बघा सगळ्यात महत्वपूर्ण कलम आहे बघा, कलम त्र्याण्णव, नाईन्टी थ्री. ओके, कलम त्र्याण्णव नुसार लोकसभेने आपल्या सदस्यांमधून एकाची अध्यक्ष आणि एकाची उपाध्यक्ष म्हणून निवड करणं कंपल्सरी आहे. आपल्या इथं सध्या उपाध्यक्ष नाहीये, लोकसभेतून एकाची अध्यक्ष म्हणून निवड होते. ओके, अध्यक्षाला शपथ नसते. ओके, त्याच्यामुळे अध्यक्षाला कोणीही शपथ देत नाही. ओके, अध्यक्षाला प्रोटेम स्पीकर हे त्या अध्यक्ष निवडीच्या बैठकीचे अध्यक्ष असतात. प्रोटेम स्पीकर अध्यक्षाची निवड करून देतात, त्या अध्यक्षाला आसनावर नेऊन बसवतात आणि त्या ठिकाणी अध्यक्षाची निवड झाली. कलम त्र्याण्णव लक्षात ठेवा, परीक्षेत विचारलं जाईल. ओके, कलम चौऱ्याण्णव नुसार सगळं घडायला लागलेलं आहे, आता जे सगळं घडायले त्याच्यामुळे कलम चौऱ्याण्णव महत्वपूर्ण आहे. कलम चौऱ्याण्णव मध्ये पद रिक्त होणे, राजीनामा देणे आणि पदच्युत म्हणजे पदावरून दूर करणे, अविश्वासाचा ठराव, हे पॉईंट कलम चौऱ्याण्णव मध्ये आहेत. नाईन्टी फोर कमेंट करा सगळ्यांनी. कलम चौऱ्याण्णव, नाईन्टी फोर, कलम चौऱ्याण्णव मध्ये अध्यक्षांना पदावरून दूर करता येते. अध्यक्ष आपल्या पदाचा सदस्यत्व रद्द झालं, अध्यक्षाची जर खासदारकी गेली तर त्यांचं अध्यक्षपद जातं. पहिला मुद्दा कलम चौऱ्याण्णव नुसार. कलम चौऱ्याण्णव मधला दुसरा मुद्दा, अध्यक्ष आपल्या पदाचा राजीनामा उपाध्यक्षाकडे देतात. घटनेमध्ये आणि पूर्ण आपल्या पॉलिटिकल सिस्टीम मध्ये खूप कमी ठिकाणी असं आहे की आपल्यापेक्षा खालच्या माणसाला राजीनामा द्यायचा, तिथंही आहे. ओके, राजीनामा हा नेहमी आपली ज्याने निवड केली एकतर त्याला द्यायचा असतो किंवा त्याच्या वरच्याला द्यायचा असतो. सहसा राजीनामा त्याच्या खालच्याला देतच नाहीत, बरोबर आहे का? पण इथे देतात. लोकसभा अध्यक्ष आपल्या पदाचा राजीनामा उपाध्यक्षाकडे देतात, तसंच राष्ट्रपती सुद्धा आपल्या पदाचा राजीनामा उपराष्ट्रपतीकडे देतात. हे दोघ जण आहेत बघा जे आपल्या खालच्याकडे राजीनामा देतात, बरोबर आहे का? आणि तिसरा मुद्दा आहे, अध्यक्षांना पदावरून दूर हटवण्यासाठी लोकसभेच्या तत्कालीन एकूण सदस्यांच्या प्रभावी बहुमतानं त्या ठिकाणी काम करावं लागते. आता प्रभावी बहुमत म्हणजे काय काय नाही हे मी तुम्हाला पुढे सांगतो, लक्षात घ्या. ओके, प्रभावी बहुमतानं तो ठराव पास झाला की कलम चौऱ्याण्णव नुसार राष्ट्र लोकसभा अध्यक्षाला पदावरून काय केलं जातं, दूर केलं जातं. कलम चौऱ्याण्णव. कलम पंच्याण्णव मध्ये सांगितलेलं आहे हंगामी अधिकार. जर लोकसभा अध्यक्षांचं पद रिक्त असेल, ओके, बघा पद रिक्त असणे हा मुद्दा वेगळा आहे आणि असमर्थ असणे हा मुद्दा वेगळा आहे बरं. समर्थ समर्थ असणे, ओके, असमर्थ असणे, असमर्थ म्हणजे तात्पुरते नाहीत, कुठेतरी लग्नाला गेलेत, फिरायला गेलेत, मौज मजा करायला गेलेत, तर त्याला असमर्थ असणे, तब्येत ठीक नाही. रिक्त असणं म्हणजे पदावर मृत्यू झाला, राजीनामा दिला किंवा पदावरून दूर करण्यात आलं किंवा नाहीच तिथं कोणीच नाही, बरं आहे का? कोण हे बे, कोणी नाहीये, बरं आहे का? त्याला म्हणायचं पद रिक्त होणे. आणि असमर्थ असणे, कोण हे बे, आराव आराव थोडं रुको जरा, बरं आहे का? तर पद ज्यावेळी रिक्त असेल, बरं आहे का, किंवा ते अनुपस्थित म्हणजे असमर्थ असतील, त्यावेळी उपाध्यक्ष किंवा राष्ट्रपतींनी नियुक्त केलेला अध्यक्ष म्हणून काम करेल. ओके, एक अध्यक्षीय पॅनल असतं दहा जणांचं, त्यातला सुद्धा माणूस होतो कलम पंच्याण्णव नुसार. ओके, कलम शहाण्णव मध्ये सांगितले ठराव विचाराधीन असताना, हे एक दोन कलम अध्यक्षांच्या अविश्वासाशी संबंधित अतिशय महत्वपूर्ण आहेत. एक आहे विद्यार्थी मित्रांनो चौऱ्याण्णव आणि एक आहे शहाण्णव. या दोन कलमानुसार अध्यक्षाला पदावरून दूर करता येते. चौऱ्याण्णव मध्ये सांगितले की अध्यक्षांना पदावरून दूर करता येते आणि शहाण्णव मध्ये सांगितले ज्यावेळी अध्यक्षांना पदावरून दूर करण्याचा ठराव विचाराधीन आहे, ठराव कसा आहे, विचाराधीन आहे, त्यावेळी अध्यक्षांना अध्यक्ष म्हणून काम करता येत नाही. आता आजच्या लोकसत्तेमध्ये बातमी तीच आहे की आजपासून अध्यक्ष अध्यक्ष म्हणून काम करणार नाहीत, दुसरा कोणतरी अध्यक्ष म्हणून काम करते. आपल्या महाराष्ट्र विधानसभेमध्ये जो गोंधळ झाला होता मागे, गुवाहाटी पुरस्कृत गोंधळ जो आहे, त्या पुरस्कृत गोंधळामध्ये काय होता कार्यक्रम सांगतो मी तुम्हाला, की अध्यक्ष पदाचा राजीनामा दिला, विधानसभा अध्यक्ष पदाचा राजीनामा दिला नाना पटोले यांनी, उपाध्यक्ष नरहरी झिरवळ साहेब होते ते उपाध्यक्ष झाले.
मग सरकारचं त्यावेळी विरोधी पक्षाचं म्हणणं असं होतं की आम्ही उपाध्यक्षावर अविश्वासाचा ठराव आणला होता. ओके, ज्यावेळी उपाध्यक्षावर अविश्वासाचा ठराव येतो त्यावेळी त्यांना काम करता येत नाही खाली विधानसभेत पण, जसं इथं आहे तसंच. ओके, मग तरी पण त्यांनी कामकाज पुढे चालवलं. ते उपाध्यक्ष उपाध्यक्ष पदावर बसायलाच पात्र नव्हते तरी ते बसले आणि त्यांनी काही आमदारांचं निलंबन केलं. असे केस कोर्टामध्ये आहे. ओके, खरी केस ही आहे, उपाध्यक्ष उपाध्यक्ष आहे का नाही हीच केस आहे, बरोबर आहे का? ते जाऊ द्या. आपला मुद्दा की ज्यावेळी कलम शहाण्णव नुसार ज्यावेळी लोकसभा अध्यक्षांचा पदावरून दूर करण्याचा ठराव विचाराधीन असेल, मांडला गेला असेल, तर त्यांना पदावर काम करता येत नाही. त्यावेळी ते साधारण खासदार म्हणून काम करतात. ते सभागृहामध्ये जातात, सभागृहामध्ये भाग घेतात, पहिल्या फेरीमध्ये मतदान सुद्धा करतात, पण त्यांना निर्णायक मत देता येत नाही. निर्णायक मत कोणाला देते? जे अध्यक्ष आहेत त्यांना देता येते. त्यावेळी अध्यक्ष ते नसतातच. ओके, जेव्हा उपाध्यक्षांना हटवण्याचा विचाराधीन असतो त्यावेळी पीठासीन अधिकारी म्हणजे प्रेसिडिंग ऑफिसर जे असतात ते काम करू शकत नाहीत, म्हणजे त्यांना निर्णायक मत देता येत नाही. ते सभागृहात उपस्थित राहू शकतात, पहिल्या फेरीत मतदानही करू शकतात, पण समसमान परिस्थिती झाली तर निर्णायक मत देण्याचा अधिकार ज्यावेळी चेअरपर्सन आहे, इन चेअर जो आहे, इन्चार्ज ज्याच्याकडे आहे, जो चेअरवर बसलेला आहे त्याला देता येते. इथपर्यंत आलं का लक्षात? एकदा गुलाबी हातवर करा. मुद्दा लक्षात घ्या. कलम चौऱ्याण्णव आणि कलम शहाण्णव या दोन कलमानुसार अविश्वासाचा ठराव त्या ठिकाणी मांडता येते. इथपर्यंत आलं लक्षात? चौऱ्याण्णव मध्ये सांगितले की राजीनामा एक देता येते, पदावरून त्यांना खासदारकी गेल्यावर पद जाते आणि पदावरून हटवता येते. शहाण्णव मध्ये सांगितले की ज्यावेळी त्यांना पदावरून हटवायचा प्रस्ताव विचाराधीन आहे त्यावेळी त्यांना पीठासीन अधिकारी अर्थात लोकसभा अध्यक्ष म्हणून काम करता येत नाही, त्यावेळी ते साधारण खासदार म्हणून काम करतात. कलम शहाण्णव प्रमाणे ते तिथं उपस्थित राहतात, भाग घेतात, आपलं मत मांडतात, आपल्यावर झालेले आरोप फेटाळून लावतात, त्यांना ऐकून घेतले जाण्याचा अधिकार आहे. सगळ्यांनी शांततेमध्ये ऐकून घ्यायचं काय बोलायला लागलेत. ओके, मग आता बघा पुढचा मुद्दा कसा होतोय. ओके, समसमान मत पडल्यावर मात्र निर्णायक मत त्यांना देता येत नाही. ओके, त्याच्यानंतर कलम सत्त्याण्णव मध्ये त्यांचं वेतन आणि भत्ते आहेत. ओके, लोकसभा अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांचं वेतन भारताच्या संचित निधीवर प्रभारित आहे. ओके, म्हणजे त्यांच्यावर अहितकारक बदल होत नाही. लोकसभेमध्ये त्यांच्या पगाराच्या संदर्भामध्ये मतदान सुद्धा होत नाही, संचित निधीवर प्रभारित आहे. बरं का, हे कलम सत्त्याण्णव मध्ये सांगितलेलं आहे. ओके, लोकसभा अध्यक्ष हे सरन्यायाधीशाप्रमाणे सरन्यायाधीशाप्रमाणे जी आपली ऑर्डर आहे, सगळेच लोक एकदम स्टेजवर आले तर सगळ्यात पहिले सत्कार कोणाचा करायचा? राष्ट्रपती करायचा, नंतर कोणाचा करायचा? उपराष्ट्रपतीचा. अशी जी लिस्ट लावली जाते त्याच्यात लोकसभा अध्यक्ष सरन्यायाधीशाप्रमाणे सहाव्या क्रमांकावर असतात. ओके, कितव्या क्रमांकावर असलेलं असलेलं पद आहे लोकसभा अध्यक्ष हे? सरन्यायाधीशाशी समकक्ष दोघ जण सहाव्या क्रमांकावर आहेत. ओके, त्यांना पगार भत्ते वगैरे वगैरे मिळतात, हे त्यांच्याशी संबंधित असलेले महत्वपूर्ण कलम. आता लोकसभा अध्यक्षाला पदावरून दूर करत असताना काय प्रोसेस वापरली जाते, काय बहुमत आहे ते आता आपण बघूया. इथपर्यंत आलं लक्षात सगळ्यांच्या व्यवस्थित? ओके, छान छान छान. कोण काय बोलायला लागले?
कोण काय म्हणते? ओके, काय म्हणू का रे, एवढं चांगलं करालो. ओके, <laughs> चला या इकडं. काय प्रोसेस आहे बघा. लोकसभा अध्यक्षांना विद्यार्थी मित्रांनो चौदा दिवस आधी पूर्व नोटीस द्यावी लागते. ओके, किती दिवस आधी? पंधरा दिवसापेक्षा कमी म्हणजे चौदा दिवस आधी, म्हणून चौदा अशी कमेंट करा सगळ्यात पहिले. किती दिवस आधी पूर्व नोटीस द्यावी लागते हा एक प्रश्न. चौदा दिवस आधी पूर्व नोटीस द्यावी लागते, बरं आहे का. ह्या पूर्व नोटीसवर पन्नास सदस्यांच्या सह्या पाहिजे. किती सदस्यांच्या सह्या पाहिजे? पन्नास. आता यांनी एकशे अठरा लोकांनी सह्या केल्यात. ओके, पाहिजे किती लोकांच्या सह्या कमेंट करा, पन्नास कमेंट करा. ओके, किती लोकांच्या? पन्नास लोकांच्या त्याच्यावर सह्या पाहिजे. ओके, राष्ट्रपतीच्या पदावरून दूर करत असताना पन्नास लोकांच्या सह्या पाहिजे आणि पन्नास जणांचं अनुमोदन पण पाहिजे. म्हणजे लोक शंभर लागतात राष्ट्रपतीच्या वेळी. राष्ट्रपतीला पदावरून दूर करताना शंभर लोक लागतात, पण लोकसभा अध्यक्षाला पदावरून दूर करताना पन्नास लोक लागतात. अजून ठराव पुढे बहुमत येणार आहे. पन्नास सदस्यांच्या सह्या पाहिजे. एकदा सह्या झाल्या, हे चौदा दिवस पूर्व नोटीस आली की पुढची सगळी प्रोसेस दहा दिवसात निपटून टाकावं लागते. किती दिवसात निपटून टाकावं लागते? दहा दिवसामध्ये विद्यार्थी मित्रांनो निपटून टाकावं लागते, बरोबर आहे का. आणि तिथं मग लोकसभेमध्ये, ओके, कुठं लोकसभेमध्ये प्रभावी बहुमताने तो ठराव पास व्हावा लागतो. ओके, प्रभावी बहुमत, प्रभावी बहुमत इफेक्टिव्ह मेजॉरिटी म्हणजे काय? आपल्या हिंट प्रमाणे मेलेले गेले. ओके, काय म्हणायचं? मेलेले गेले असं म्हणायचं. प्रभावी बहुमत इफेक्टिव्ह मेजॉरिटी म्हणजे काय? एकूण जागा आता किती आहेत आपल्या इथं? पाचशे त्रेचाळीस आहेत. ओके, वजा काही जागा रिक्त असतील, समजा पदावर असताना मृत्यू झाला असेल किंवा त्यांना पदावरून डिसमिस करण्यात आला असेल वगैरे वगैरे, असे समजा विद्यार्थी मित्रांनो तिघ जण गेले तर पाचशे त्रेचाळीस वजा तीन म्हणजे पाचशे चाळीस, okay, divided by two. Okay, असं करायचं आणि जो आकडा येईल तेवढ्या बहुमतानं तो पास झाला पाहिजे, बरोबर का. याला म्हणायचं असते प्रभावी बहुमत. ओके, याला काय म्हणायचं असते? प्रभावी बहुमत. प्रभावी बहुमत म्हणजे काय? एकूण सदस्य वजा रिक्त जागा डिवायडेड बाय टू. रिक्त कशामुळे तरी मेल्यामुळे गेले, समजा मेलेले गेले. ओके, आणि मग ज्यावेळी हे प्रभावी बहुमतानं पास झालं त्याच दिवशी त्याच क्षणी लोकसभा अध्यक्ष पदावरून दूर होणार. आता याच्यातून एक महत्वाचा मुद्दा आपल्याला लक्षात आला, चौदा दिवस अगोदर पूर्व नोटीस द्यावी लागते, पूर्व नोटीसीवर पन्नास सदस्यांच्या सह्या पाहिजे, प्रभावी बहुमत पाहिजे, ओके, आणि लोकसभेमध्येच पाहिजे फक्त, ओनली. ओके, ओनली लोकसभेमध्ये, राज्यसभेमध्ये जायची गरज नाही, काही संबंध नाही राज्यसभेचा. लोकसभेत पास झालं झालं की त्याच दिवशी त्याच क्षणी अध्यक्षाला म्हणायचं घर आजा परदेशी तुझे देश बुलाये रे, बरं आहे का. मग अध्यक्षाने बॅग बिग भरून घरी जायचं पास झाल्याच्या नंतर. प्रभावी बहुमत, प्रभावी, ओके, चौदा दिवस पूर्व नोटीस, पन्नास सदस्यांच्या सह्या, प्रभावी बहुमत, लोकसभेतच ओनली, राज्यसभेत जायची गरज नाही, राष्ट्रपतीच्या सहीची गरज नाही, राष्ट्रपती पूर्वसंमतीची गरज नाही किंवा नंतर लास्टला सहीची पण गरज नाही. ओके, त्याच दिवशी त्या क्षणी पदावरून दूर केलं जातं लोकसभा अध्यक्षांना. इथपर्यंत आलं लक्षात? हा, त्याच्यानंतर बघा प्रभावी बहुमत जे आहे आता सांगितलेलं, इफेक्टिव्ह मेजॉरिटी, प्रभावी बहुमत जे आहे, इकडे लक्ष द्या रे, प्रभावी बहुमत जे आहे ते एकूण सदस्य वजा रिक्त सदस्य डिवायडेड बाय टू जे असतं हे प्रभावी बहुमत फक्त चार ठिकाणी वापरलं जातं. कोणते चार ठिकाणी सांगतो, फक्त चार ठिकाणी हे वापरतात प्रभावी बहुमत. ओनली फोर ठिकाणी, ओनली फोर ठिकाणी, ओनली चार ठिकाणी प्रभावी बहुमत असतं. एक, लोकसभा अध्यक्षांना पदावरून दूर करताना. दोन, लोकसभा उपाध्यक्षांना पदावरून दूर करताना. तीन, राज्यसभेच्या सभापतींना पदावरून दूर करताना म्हणजे उपराष्ट्रपतीला. आणि चार, राज्यसभेच्या उपसभापतींना, उपसभापती यांना पदावरून दूर करताना. फक्त या चार ठिकाणी दूर करताना प्रभावी बहुमत लागतं. किती ठिकाणी प्रभावी बहुमत लागतं सांगा कमेंट करून फास्ट मध्ये. फक्त चार ठिकाणी. खासदारकी जात नाही, येते का मध्ये? फक्त लोकसभा अध्यक्ष हे पद जातं, खासदारकी जायचा काही संबंध नाही. लोकसभा अध्यक्ष, लोकसभा उपाध्यक्ष, राज्यसभा सभापती, राज्यसभा उपसभापती या एवढ्या लोकांना, चार जणांना पदावरून दूर करताना प्रभावी बहुमत लागतं. ओके, इथपर्यंत आलं लक्षात. चौदा दिवस आधी पूर्व नोटीस द्यायची, पन्नास सदस्यांच्या पाठिंबा, सदस्यांच्या सह्या, त्याच्यानंतर प्रभावी बहुमत आणि त्याच दिवशी त्या क्षणी त्यांचं पद जाणार. राज्यसभेत जायची गरज नाही, राष्ट्रपतीकडे जायची गरज नाही, पूर्वसंमतीची सुद्धा गरज नाही, बरं का. राष्ट्रपतीच्या पूर्वसंमतीची आवश्यकता नाही. प्रक्रिया लोकसभेतच सुरू होते आणि लोकसभेमध्येच संपते. ओके, जर पदावरून दूर करण्याचा ठराव विचाराधीन असेल तर त्यांना लोकसभा अध्यक्ष म्हणून काम करता येत नाही, कलम शहाण्णव. दोन कलम महत्वाचे आहेत, कलम चौऱ्याण्णव आणि कलम शहाण्णव. ओके, लोकसभा अध्यक्षा संबंधित इतर काही कलम बघा. कलम शंभर नुसार सभागृहात एखाद्या विषयावर समसमान मतं जर पडली तर अध्यक्ष त्यांचं निर्णायक मत देऊ शकतात. ओके, कलम शंभर नुसार. ओके, शंभर शंभर मतं पडली असं म्हणा, लक्षात ठेवायला, त्यावेळी निर्णायक मत अध्यक्ष देऊ शकतात. कलम एकशे आठ नुसार संयुक्त बैठक असेल, जॉईंट सिटिंग असेल तर लोकसभा आणि राज्यसभा यांच्यात मतभेद झाले असतील आणि संयुक्त बैठक असेल तर संयुक्त बैठकीचं अध्यक्ष स्थान जे असेल ते लोकसभेचे अध्यक्ष भूषवतात, ते नसतील तर उपाध्यक्ष, ते पण नसतील तर राज्यसभेचे उपसभापती. म्हणजे संयुक्त बैठकीचा अध्यक्षस्थान भूषवण्याचा अधिकार राज्यसभेच्या सभापतीला नाहीये. ओके, लोकसभा अध्यक्ष, ते नसतील तर उपाध्यक्ष, ते नसतील तर राज्यसभेचे उपसभापती. तुम्ही म्हणाल आणि ते पण नसतील तर राहू द्या, मग घेऊच नका संयुक्त बैठक. ओके, कोणीच नाही आणि संयुक्त बैठक घ्यायला लागलाय. कलम एकशे दहा नुसार एखादे विधेयक धनविधेयक आहे का नाही हे ठरविण्याचा अंतिम अधिकार लोकसभा अध्यक्षांना असतो. ते काय करतात, शेवटच्या पेजवर सही करतात त्या विधेयकाच्या आणि सांगतात की हे धनविधेयक आहे. धनविधेयक म्हणजे काय, ज्या विधेयकामध्ये कलम एकशे दहा मधल्या तरतुदी आहेत त्याला म्हणायचं असते धनविधेयक, पैशाशी संबंधित विधेयक. येते का मग अशा? हे लोकसभा अध्यक्षाशी संबंधित इतर लोकसभा अध्यक्षांचे कार्य, भूमिका आणि अधिकार बघा. ओके, तीन स्रोतातून त्यांना कार्य आहेत. एक तर घटनेने दिलेले काम आहेत, लोकसभा कार्यपद्धती नियम पुस्तिकेतून मिळालेली काम आहेत आणि काही राजकीय परंपरेने मिळालेले कार्य आहेत. बरं आहे का. लोकसभा अध्यक्ष सभागृहाच्या कामकाजाचे नियमन करतात. लोकसभा अध्यक्ष संसदीय समित्यांच्या अध्यक्षांची निवड करतात. लोकसभा अध्यक्ष प्रशासकीय भूमिका, लोकसभा सचिवालयाचे प्रमुख असतात. ओके, आणि आंतरसंसदीय I P U भरते, इंटरनॅशनल पार्लमेंटरी युनियन. जगभरामधल्या सगळ्या लोकसभांचे राज्यसभांचे अध्यक्ष एकत्र येऊन परिषद करतात, बरं आहे का. तर भारताचे प्रतिनिधी म्हणून लोकसभेचे अध्यक्ष काम करतात. तर एवढे पॉइंट आपल्याला लोकसभेच्या अध्यक्षाच्या संदर्भातले माहित पाहिजे. याच्यातला कुठलाही एक प्रश्न परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. एक एमपीएससी ला विचारलेला प्रश्न सोडवा. ओके, तेवीस जानेवारीला विद्यार्थी मित्रांनो एमपीएससी प्रीला आला होता राज्यसेवेच्या. बघा, लोकसभेच्या अध्यक्षांच्या संदर्भात खालील विधाने विचारात घ्या घ्या. राष्ट्रपतीची मर्जी असेपर्यंत ते आपल्या पदावर राहू शकतात. कुठं असं मी म्हणलंय का? नाही. ओके, त्यांच्या निवडीच्या वेळी ते सभागृहाचे सदस्य असणं बंधनकारक नाही. सभागृहाचे सदस्य आहेत त्यावेळेस तर ते अध्यक्ष आहेत, म्हणून हे पण गेलं. ओके, ते संसदेच्या दोन्ही सभागृहाच्या संयुक्त अधिवेशनाचे अध्यक्षस्थान भूषवतात. यस. खालीलपैकी कोणतं विधान बरोबर आहे? कोणतं बरोबर आहे? फक्त सी बरोबर आहे, आहे का नाही? कोणतं बरोबर आहे रे? फक्त सी. ओके, असे कोणतेही प्रश्न परीक्षेमध्ये ह्याच्या संदर्भामध्ये विचारले जाऊ शकतात. ओके, आज काय करा, तुमच्याकडे असलेल्या कोणत्याही प्रिव्हियस इयर क्वेश्चनच्या पुस्तकातून लोकसभा अध्यक्षांवर आणि लोकसभा उपाध्यक्षांवर जेवढे प्रश्न पडलेले आहेत एमपीएससी करणारे पोरं, त्यांनी तेवढे प्रश्न वाचून टाका, म्हणजे हा मुद्दा क्लिअरच होऊन जाते. डायरेक्ट परीक्षेमध्ये प्रश्न बरोबर आणायचा आता. ओके, जे लोक इथं तीनशे लोक बघायला लागलेले आहेत, एकशे पंचेचाळीस जणांनी लाईक केले, बाकीच्यांनी सुद्धा लाईक करा, लाईक इम्पॉर्टंट आहे. ओके, तुमचं एक लाईक आपलं व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवते, बरोबर आहे का? एमपीएससी ची बॅच आहे बघा, आज रात्री आठ वाजता आपल्याला मूलभूत हक्क वैशिष्ट्य सगळे संपले, सुरू करायचे, बरोबर आहे का? कलम बारा पासून सुरुवात करायची, बरोबर आहे का? म्हणून आज विद्यार्थी मित्रांनो लेक्चर जे बॅचला आहेत त्यांनी सोडू नका. या बॅचमध्ये विद्यार्थी मित्रांनो एमपीएससी ग्रुप बी आणि ग्रुप सी च्या सिलेबस पासून ते पेपर पर्यंत सगळं टाकलेलं आहे, बरोबर आहे का? इम्पॉर्टंट पीडीएफ आहे, बजेट आहे, त्याच्यानंतर पहिली आन्सर की आहे, दुसरी आन्सर की आहे, येते का माझ्या सगळा सिलेबस आहे, सगळं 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 एकाच ठिकाणी एकाच छताखाली. ओके, या बॅचला ऍडमिशन घ्या, जास्तीत जास्त मित्रांना सांगा. कसं वाटलं सेशन सांगा बरं, आवडलं का नाही? शॉर्ट बट स्वीट एकदम व्यवस्थित, बरं आहे का? लोकसभा अध्यक्षांना आता पुढे आपण बघूया ठराव पास होते का नाही पास होणार वगैरे, परंतु हे उगीच लपड पाठीमागे लावून घेतलं असं मला वैयक्तिकरित्या वाटतंय, काही गरज नसताना. ओके, महत्वाचे आणखीन भरपूर मुद्दे होते. मी तुम्हाला एक मुद्दा बजेट शिकवताना सांगितलं होतं की जे सार्वजनिक उपक्रम आहेत रेल्वे वगैरे वगैरे, त्यांच्या मोक्याच्या जागा खाजगी लोकांना दिल्या जाणार आहेत भाड्यानं, त्याच्यावर काहीतरी आवाज बिवाज उठवायचा, कसं तुम्ही भाड्यानं देऊ शकता वगैरे, ते गेलं कुठं बोंबलं, दुसरंच काढतात हे लोक, आहे का नाही? <laughs> म्हणलं की म्हणलं म्हणता काय बाबा आता म्हणता काय म्हणतायत? नोट्स कुठून भेटतील? हँड रिटर्न बॅच मधून भेटतील. बॅच मधल्या नोट्सच्या स्क्रीनशॉट आहेत ह्या. ओके, ही स्क्रीनशॉट बॅच मधल्या नोट्सची आहे आपल्या. ओके, इथं आता तुम्हाला दिसणार चाललंय, परंतु इथं बाजूला लिहिले हे बघा, इथं नोट्स बाय कपिल सरचा स्टॅम्प असतो, क्रॉप केले मी ते. ओके, हे क्लास मधल्या नोट्स आहेत. ओके, नोट्स हे बघा, नोट्स बाय कपिल सर, इथं माझा खाली नंबर असतो, मीच लिहिलेल्या नोट्स आहेत. ओके.
लोकसभा अध्यक्ष बदलायला पाहिजे, ते आपल्या हातात नसते. प्रभावी बहुमतानं पास झालं पाहिजे ना. मेलेले गेले, एकूण सदस्य वजा रिक्त डिवायडेड बाय टू, पास झालं पाहिजे. प्रोसेस राज्यसभेकडे जात नाही का? बिलकुल जात नाही. राज्यसभेचा आणि या प्रोसेसचा काही संबंध नाही. ओके, चलो. गम की अंधेरी रात में दिल को न बेकरार कर, सुबह जरूर आएगी, सुबह का इंतजार कर. Thank you, thank you so much. एमपीएससीच्या बॅचला ऍडमिशन घ्या, तुमचं भलं होईल. Thank you, thank you so much. Bye bye. याची पीडीएफ तुम्हाला at the rate M P S C B and C या टेलिग्राम चॅनल.